नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहतूक पोलिसांच्या कार्यात अडथळा निर्माण करणाऱ्या आरोपीवर कारवाई करण्यात आली आहे. चालकाकडे परवाना नसताना वाहतूक नियम तोडून गाडी चालवत होता. पोलिसांनी गाडी थांबवली असता त्याने आणि त्याच्या भावाने सरकारी कामात अडथळा निर्माण केला. पाहूया सविस्तर माहिती.
ही घटना सोळा जुलैच्या रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास घडली. वाहतूक शाखेचे कर्मचारी शैलेंद्रसिंग ठाकूर व पोलीस शिपाई संजय हे जिंजर मॉल परिसरात नाकाबंदी दरम्यान कार्यरत होते. याचवेळी एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनावर क्रमांक प्लेट नव्हती. वाहन थांबवण्यासाठी प्रयत्न करण्यात आला असता चालकाने बॅरिकेड्सच्या बाजूने गाडी पळवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी गाडी थांबवल्यावर चालकाकडे वाहन परवाना नव्हता याची विचारणा केली असता तो अरेरावी करू लागला आणि मोबाईलवरनं व्हॉट्सअपवर लायसन्स मागवण्याचे नाटक करू लागला. त्यानंतर त्याने त्याच्या भावाला बोलावून घेतले. संबंधित व्यक्ती घटनास्थळी आल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांशी उद्धट भाषा वापरत तुम्हाला गाडी थांबवण्याचा काय अधिकार आहे असं म्हणत धमकावीचा वर्तन करत होता. यानंतर पोलीस उपनिरीक्षक कौशल्या हरिदास बाबर यांच्या फिर्यादीवरनं इस्लापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काल दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री अं, जिंजर मॉलजवळ रात्री दहा ते दोन वाजेपर्यंत अं, जिंजर मॉल या ठिकाणी नाकाबंदी राबवण्यात आली होती माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब. त्यामध्ये आमची महिला पोलीस निरीक्षक बाबर मॅडम सोबत स्टाफ व अं, ट्रॅफिकचा काही स्टाफ होता. ते जिंजर मॉल या ठिकाणी राका- नाकाबंदी राबवित असताना अं, रात्री वीस झिरो झिरो वीस वाजता सुमारास इटारसी पुलाजवळून एक गाडी आली. त्या गाडीमध्ये एक महिला आणि ते त्यांना number plate R T O नियमाप्रमाणे नसल्याने त्याला जे सोबतचे नाकाबंदीमधले ट्रॅफिक अंमलदार होते त्यांनी बॅरिकेडजवळ थांबण्याचा इशारा केला. त्यांनी बॅरिकेडला साईड बॅरिकेडच्या साईडने गाडी पळवण्याचा पळविण्याचा प्रयत्न केला, तर अ, त्याला अडवलं ट्रॅफिकवाल्यांनी आणि गाडी अडवून मग त्याला त्यांचे हे विचार लायसन विचारले. त्यामध्ये एक महिला पण बसलेली होती. त्यांनी त्यांच्याकडे लायसन नसल्याची माहिती दिली आर टी ओ ट्रॅफिकवाल्यांना. मग ट्रॅफिकवाल्यांनी त्यांना लायसन व्हॉट्सअपवर बोलून घ्या, गाडीचे पेपर पण व्हॉट्सअपवर बोलून घ्या असं बोलले. मग त्यांनी कोणाला तरी फोन लावला. मग फोन लावल्यानंतर अं, तो जो गाडीवाला होता त्याचा भाऊ दुसरी गाडी घेऊन आला आणि त्यांनी लगेच गाडी घेऊन आल्यानंतर पोलीसवाला पोलीसवाले ऐसी करते अरेरावीची भाषा, समोरचे जे दोन्ही होत्या अरेरावीची भाषा, आणि जो आमचा ट्रॅफिकवाला होता त्याची कॉलर पकडली त्यांनी ट्रॅफिक अंमलदार. तर त्या दरम्यान मग कॉल केला आमच्या स्टाफने आणि कॉल केल्यानंतर मग तिथे पी पोलीस निरीक्षक कदम साहेब आले ट्रॅफिकचे. ते आल्यानंतर त्यांच्यासोबत जे गाडी म- मध्ये जे महिला होती आणि जो गाडीवाला होता म- माणूस, त्यांनी हितेश गजराणी त्याचं नाव सांगितलं. त्याची जी सोबत महिला होती तिने पत्नी हे नाव सांगितले आणि ते पण त्यांच्यासोबत अरेरावीची भाषा बोलत होते. आणि त्या दरम्यान ते जे गाडी आली होती अं, मदत करायला त्यांना, ते लोक व्हिडिओ बनवत होते. ते लोक हा त्यांनी त्यांनी पण अं, पोलिसांसोबत असभ्य वर्तन केलं. मग हे कॉल झाल्यानंतर मग पोलीस स्टेशनचे ड्युटी ऑफिसर आले. मग त्यांनी जे सरकारी कामात अडथळा व्यत्यय निर्माण केला त्यासाठी मग त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यांचे नाव निष्पन्न करण्यात आले आणि पुढील कायदेशीर कारवाई अं, पोलीस स्टेशनला त्यांच्या विरुद्ध जे लोक आहेत, एफ I R number पाचशे पंचवीस दोन हजार पंचवीस, कलम एकशे बत्तीस, तीनशे एकावन्न एक दोन, तीनशे बावन्न, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करत पुढील तपास पोलीस स्टेशन जरीपटका करत आहे.
वाहतूक पोलिसांवर कामाचा ताण वाढतच आहे, पण काही व्यक्ती मात्र नियम झुगारून दादागिरी करण्याचा प्रयत्न करतात. पोलिसांनी प्रसंगावधान राखून कारवाई केली असून पुढील तपास सुरू आहे.